राकेश डार्लिंग, तुझी बहीण आली, तुझी बहीण आली म्हटलं माहेरी. तू बहिणीसोबत बोलला की नाही?
हो स्मिता, मी बोललो, गायूसोबत बोललो मी. अचानक कशी काय आली गायू?
अचानक कशाला? अरे भांडण करून आल्या त्या, सासूबाईसोबत त्यांच्या भांडण करून आल्या.
व्हॉट? काय सांगते स्मिता? गायत्री आणि सासूसोबत भांडण? काय झालं असं तिच्या घरी?
अरे हो, भांडण करून आल्या त्या. आणि त्यातल्या त्यात तुझी मम्मी सर्व उलटं शिकवत होती म्हटलं पोरीला. सासूला असं करायचं, सासूला तसं करायचं. शोभते का हे आईंना? शोभते का? तूच सांग.
अच्छा, असं आहे तर मग आईचं खूप चुकते. काय करू मी? बाबाचीच तर आईपुढे हात टेकले तर माझी काय गोष्ट आहे? आई कुणाच्याच म्हटलं ऐकत नाही, आईच्याच म्हटलं सर्वांना ऐकायला लागते. आणि गायत्री फक्त आईच्याच लाडांनी वाया गेली स्मिता.
अरे पण हे बरोबर नाही आहे. पहिलीची गोष्ट वेगळी होती, अलग होती रे. पण आता आता त्यांचं लग्न झालं, त्यांच्यावर जबाबदारी आहे. आणि विशेष म्हणजे ते त्यांच्या घरची एकुलती एक सून आहे. जशी मी या घरची एकुलती एक सून आहे, तसं त्या पण त्यांच्या घरच्या एकुलत्या एक सून आहेत. तर सासू सासऱ्यांना वागवणं त्यांचं कर्तव्य आहे ना राकेश? मग मम्मी त्यांना असं उलटं का शिकवतात? जर मम्मीला आम्ही असं केलं तर तर मम्मीला सहन होईल का?
पण काय करू शकतो स्मिता मी? मी काही करू शकत नाही, नुसतं पाहू शकतो.
नाही राकेश, असं म्हणून नाही चालणार. ननदबाईचं घर आपल्याला पुन्हा बसवावं लागेल, जर तू मला सपोर्ट करशील तर.
पण मी काय सपोर्ट करू स्मिता तुला?
हे बघ, मी तुझ्या आईला काही दिवसासाठी नसनस करते, त्यांना क्रॉस जाते, त्यांचं अजिबात ऐकत नाही. मग त्यांना खूप राग येईल. त्यांना जेव्हा राग येईल तेव्हा ते आपल्याला वेगळं राहायला सांगतील, तर आपण खुशी खुशी वेगळं राहायला जाऊ काही दिवसासाठी फक्त, जोपर्यंत त्यांच्या लक्षात त्यांची चूक येत नाही. मग त्यांना समजणार की खरंच आपल्याला असं केलं तर किती त्रास होते. आपली पोरगी पण दुसऱ्याची कोणाची तरी सून आहे, तसाच त्रास त्यांच्या सासूला पण होत असेल.
हा वाव, खरंच मानलं पण तुझ्या डोक्याला. बरोबर आहे. आईला तेव्हाच समजेल ज्यावेळेस आईला स्वतःला त्रास होईल, तोपर्यंत आईला समजणारच नाही. मी तुझ्या सोबत आहे, सोबत आहे मी तुझ्या. तू आईला सरळ कर, आईच्या डोक्यात प्रकाश पाड तू, आणि गायत्रीच्या पण. म्हणजे गायत्री तिच्या घरी, नवऱ्याच्या घरी वापस गेली पाहिजे.
हो तेच ना, त्यांचं मी अजिबात काम ऐकत नाही दोघी मायलेकीचं आता. मग समजेल त्यांना काय असते तर.
मम्मा, मम्मा, बघ ना मम्मा, बघ ना, आला नाही त्या कुत्र्याचा फोन, माझ्या नवऱ्याचा आला नाही. त्याला गरजच नाहीये मम्माची. हो, गरजच नाहीये त्याला. त्याचा फोन आला नाही मला.
मग तू कशाला करतो? तू नको करू, तू माझी बेटी आहेस, माझी बेटी आहेस तू. त्या कुत्र्याला फोन नको करू, त्याला चांगला सरळ होऊ दे, अजिबात त्याला फोन नको करू. मम्मा, तू दुसरं लग्न करणार ना? तू सौतन आणणार ना माझी? मग काय करू? अशी कशी आणि सौता, अशी कशी आणि? आपण कायद्यानं घेऊ म्हटलं बेटा, आपण कायद्यानं घेऊ गायू, आपण कायद्यानं भांडू, त्याच्या नावाचा रिपोर्ट देऊन देऊ मी त्याच्या. हो मम्मा, रिपोर्ट द्यायला परवडते. सासू सासऱ्यांनी केला सुनेचा छळ <laughs> असं रिपोर्ट द्यायला परवडते मम्मा. आणि न्यूजपेपरला पण द्यायला परवडते. सर्वे अंदर अटक सर्वांना, बसा म्हणा गेलात खडी मोडत है ना मम्मा? नाहीतर काय, असंच करायला परवडते, असंच करायला परवडते गायू. सर्व प्रॉपर्टी आपल्या नावावर. मग अगं तुला सांगते, माझ्या वेळेला त्या जमान्यामध्ये तुझ्या आजी आजोबांना चांगलं छळलं म्हटलं मी. मग चांगलं छळलं, मग रत्ना आहे म्हटलं मी, रत्ना. तुला सांगते गायू, तुझी आजी थेरडी मला काम सांगत होती. मी कशाची काम करते? तिलाच कामाला लावलं मी. एवढं कामाला लावलं, एवढा त्रास दिला, एवढं छळलं की माझ्या मला कंटाळून, माझ्या त्रासाला कंटाळून ती गेली ना का तीर्थयात्रा करायला, आलीच नाही, तिकडेच मेली की काय काय माहीत. आणि बुडा तुझा आबा बायको मेली, त्या विरामध्ये अटॅकनं मेला. काय सांगते मम्मा, तू एवढी डेंजर होती, एवढी बदमाश होती तू? हो, <laughs> thank you हा, thank you <laughs> मला खरं ओळखल्याबद्दल. अगं गायू, अगं सर्व माझे संस्कार आहे तुझ्यामध्ये कुठून कुठून भरली आहे. तुला सांगते, सासूला अजिबात लाडात वागवायचं नाही, तिला चांगलं कामाला लावायचं. तुला जमलं नाही ग त्या थेरडीला कामाला लावायला, चांगलं कामाला लावायचं असतं तिला, चांगलं तिच्याकडून कामं करून घ्यायची असते. हो ना मम्मा, मी गरीब होती ना, म्हणून त्या लोकांनी माझा फायदाच घेतला बघ. उगी उगी बाळा, उगी उगी.
काय गप्पा चालल्या दोघी मायलेकीच्या. बापा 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 बापा, कमाल आहे पण खरं. अशी आई नसल्यापेक्षा असल्यापेक्षा नसली परवडते बापा. किती उलटं शिकून राहिली पोरीले, किती उलटं शिकून राहिली पोरीचा संसार उद्ध्वस्त करून राहिली माझी सासू.
मम्मी गप्पा बस, वहिनी आली. स्मिता, आमच्या दोघींसाठी कोल्ड कॉफी करून आण बरं.
कोण मी? <laughs> मला किटी पार्टी आहे मम्मी. रामू काकाला सांगा ना, आहे ना आपल्या घरामध्ये नोकर आहे ना.
रामू काका सुट्टीवर आहे आज.
काय काय बोलून राहिल्या, काय बकवास करून राहिल्या? कोणाला विचारलं तुम्ही सुट्टी द्यायच्या पहिले? मला विचारलं तुम्ही? विचारलं मला?
तुला कशाला विचारायला लागते? तू या घराची मालकी नाही की मी या घराची मालकी नाही? या घराची मालकी मी आहे म्हटलं. सर्व माझं मर्जीप्रमाणे चालेल, तुझ्या नाही काही.
आई आई आई, एक मिनिट मम्मी, एक मिनिट. तुम्ही या घराची मालकीन होत्या, होत्या तुम्ही या घराची मालकीन, ओके? आता मी आहे म्हटलं, मी आहे. हे माझ्या नवऱ्याचं घर आहे.
तुझा नवरा माझा मुलगा आहे म्हटलं, विसरू नको सुनबाई.
हो का सासूबाई, विसरली नाही मी. पण मी इथे मोलकरीण नाही आहे तुमचं चहा पाणी नाश्ता पाणी करायला. एवढं आहे तर हाताने घ्या म्हटलं, हाताने कामं करत जा जरा. स्वतः पण काम करत नाही, पोरीला पण जवळ घेऊन बसतात. तेवढं 2 किलो वजन कमी तरी होईल कामाला लागल्या म्हणजे. मी का मला मोलकरीण समजलाय का? आणि हो, ऐकून घ्या, कॉफी करसाल तर शिळं दूध घ्या म्हटलं. ताजं दूध फक्त आमच्या दोघांसाठी आहे. तर मला तसं काय थेरड्यांना आता वय झालं तुमचं, थोडंसं कमीच खाल्लं पाहिजे तुम्ही लोकांनी. आता खत झालं तुमचं खत. आता काय आलं तुमच्यामध्ये एवढं खाण्यासारखं? नाही खाल्लं तरी चालते. फक्त भूमीला भार आहे नुसता.
एक मिनिट, एक मिनिट थांबू. तू काय बोलली तू? भूमीला भार आहे, खत झालं आमचं. थांब, येऊ दे त्याला आता. राकेशले येऊ दे म्हटलं, सर नखरे सांगतो म्हटलं ती.
हॅलो सासूबाई, काय करणार आहे म्हटलं राकेश? काय करणार काय आहे तो? मी बायको आहे म्हटलं त्याची, समजलं ना? मोलकरीण नाही आहे मी या घरातली.
तो माझा मुलगा आहे म्हटलं आणि या घरावर पूर्णपणे माझा अधिकार आहे. मी इस्टेट प्रॉपर्टी कमावली म्हणून तुम्हाला दिसून राहिलं हे, नाही तर काय त्या नवरा काय वरून पडला काय? हां, आभाळातून पडला काय?
हो का? मग तुमच्या पण मुलीचं तसंच तर आहे. तुमचा जवाई काय वरून पडला काय? त्याला पण कोणीतरी जन्मत दिला ना, त्याचे पण ते मायबाप आहेत ना, त्याच्या पण मायबापांना प्रॉपर्टी कमावून ठेवलीच ना. आणि मी म्हणते नाही कमावून ठेवली प्रॉपर्टी तरी जन्म तर दिलाच ना, दिलाच ना जन्म. जन्म दिला म्हणून तुमची पोरगी तुम्ही त्याला दिली, नाही तर कुठून दिली असती? तुमचा जवाई का आभाळातून पडला काय? तू वा वा वा, तुमची पोरगी करीन तर चांगलं आणि सून करीन तर खराब. जवाई पोरले फिरवीन तर चांगला आणि पोरगा फिरवीन तर खराब. वा वा सासूबाई वा. जवाई भांडे घाशीन तर जवाई चांगला आणि पोरगा का भांडे घाशीन तर पोरगा जोरू का गुलाम. तुमच्यासारख्या विचाराच्या बायांनाच सर्व घोटाळा होऊन राहिला. म्हणून आपलं सर्व म्हणूनच सर्व आपल्यामध्ये सर्व भांडणं होतात आणि अत्याचार होते. तुमच्यासारख्या बाया जगामध्ये आहे तोपर्यंत काहीच चांगलं होऊ शकत नाही. का बरं? तुमची पोरगी तर सर्व असंच करून राहिली घरी, असंच वागून राहिली. मग मी वागली म्हणून काय काय नवाई आहे त्याच्यात? मी वागली म्हणून का बरं तुम्हाला एवढी अडचण होऊन राहिली माझ्या वागणुकीची? का बरं तुम्हाला एवढा राग घेऊन राहिला? जसा राग तुम्हाला आला ना सासूबाई, तसाच राग यांच्या पण सासूबाईला आला असेल, त्यांचं पण मन दुखलं असेल, समजलं ना? तुमची पोरगी कशी माहेरी चालली आली, चालली आली ना? पण मी माहेरी जाणार नाही म्हटलं. मी तुमच्या नाकावर टिचून इथंच खाणार आहे आणि तुम्हाला दोघी मालकींना त्रास देणार आहे, समजलं ना? जास्त वेळ नाही आहे म्हटलं माझ्याकडे, कारण माझ्या सर्व फ्रेंड वाट पाहून राहिल्या. किटी पार्टी आहे माझी. आणि हो, मी बाहेरून जेवून येईल म्हटलं. दोघी मायलेकी खाऊन घे जा आणि जास्त तेल नाश नका करू म्हटलं. तेल तूप खूप लागते घरात, किराणा खूप लागते. एक माणूस वाढला म्हणजे खर्च पण वागते त्यामागे, समजले ना?
मम्मा, ही तर काय ऐकत नाही तुझं. किती पळपळ बोलून गेली तुला वहिनी, किती पळपळ बोलून गेली. तुझं काही चालत नाही मम्मा या घरात आता परिसर काही चालत नाही मम्मा. आता कसं होईल माझं? मी ना घर की ना घाट की, माझं तर बद्दल अटकलं घोडं. तू फिकर नको करू गायत्री, येऊ दे राकेशला घरी, येऊ दे, हिच्या चांगला तोडायला लावतो. ही काय समजली मला? नावाची रत्ना आहे म्हटलं मी, रत्ना नाही. राकेशने हिला चाबूक न मारलं, नावाची रत्नाच नाही म्हटलं मी. काही चालत नाही मम्मा तुझं, काही चालत नाही. किती बोलून गेली ती. मला नाही वाटत दादा तिला मारेल म्हणून. दादा ती लाडाची आहे बाबा बायको, कशाला मारेल तो तिला? काही लाळा बिळाची नाहीये. ते मी चांगले वागत होते म्हणून लाळा करत होतो तिचे. आता त्याला भडकवतो, आत्ता भडकवते त्याला. एकाचं दोन चाराचे आठ करून सांगते. सांगते, तुझ्या बायकोनं मला मारलं. आ राकेश, अय राकेश, सुनबाईनं मला मारलं रे बापा. मम्मी, मारलं नको सांगू, जरा जास्तच ओव्हर ऍक्टिंग होऊन राहिली. मारलं नको सांगू. जमलं काय? पाय बरं. <laughs> बरं, मारलं नाही सांगत, दुसरं काही सांगतो. बरं राकेश, अ बाबू राकेश.
मम्मी, तू मला बोलावलं का मम्मी?
हो रे बाबू राकेश, काय करून राहिला होता बेटा?
मम्मी, मी लॅपटॉपवर माझं वर्क करत आहे ऑफिसचं. आणि तू रडत का बरं आहे मम्मी? काय झालं तुला?
आता काय सांगू बापा तुले, माय टोंगळे दुखतात, माया कमरेत गॅप पडला. आता वयामानाच्या काम नाही होत ना बाबू. त्यात आपली बाई गायत्री येऊन पडली घरी. तिचे बी काम आता तिले नवऱ्यानं टाकून दिलं. तिचं मन दुखी आहे. तिले काय काम सांगू बापा आता? आता तुझी बायको मै सून बाई, तिचं काम नाही का? काम करणं कर्तव्य नाही का तिचं? घरात कामं करणं, सगळ्याचं स्वयंपाक पाणी करणं. रामू काकाच्या बहिणीची तब्येत सिरियस आहे म्हणून त्याला सुट्टी द्यायला लागली, म्हणून त्याला मी सुट्टी देऊन दिली. तर तुझी बायको आता मग अंगावर खेकसली जोऱ्यानं, किटी पार्टी चालली म्हणे. तिला म्हटलं, सुनबाई, मी सगळे कामं केले व फक्त स्वयंपाक कर. तर मला म्हणते कशी, थेरडे बुडगे, तू कर ना म्हणते काम, ती पोरगी तू काय ते गोय गिळता का म्हणते. अशी बोलली बापा ती बायको मले. तू सांग आता, शोभलं का तिले राकेश? त्या बायकोला शोभलं काय बाबू? पण हा पाय, माझी इच्छा नाही बरं त्या तिला मारावं म्हणून. बाबू, बाई घरची लक्ष्मी असते, तिले मारू नको, राहू दे. म्या माफ केलं तिले, फक्त तिले काम करायला लाव बापा तेवढं.
असं म्हणे का मम्मी? असं म्हणे का ते स्मिता? असं म्हणे काय मम्मी? आता बरोबर आहे ना मम्मी तिचं. तिला किटी पार्टीला वेळ होत अशीन मम्मी. आणि किटी पार्टीचा शोक तिला आपल्या घरी लागला. तुझं पाहू पाहू आहे की नाही? ती खूप श्रीमंताची पोरगी आहे मम्मी, पण तरी तिला किटी पार्टीचा शोक नव्हता. आपल्या घरी तिला किटी पार्टीचा शोक लागला. आता मी काय करू? ती ऐकत नाही तो. आता मम्मी कसं आहे, तिनं तुमचं खूप केलं मम्मी. आता आमच्या लग्नाला बरेच 5-6 वर्ष झाले ना, 5-6 वर्षापासून तिची काहीच शिकायत नव्हती. पण आता कसं आहे, आता गायत्रीनं असं केलं, गायत्री घर सोडून चालली आली, तिचं पाहून ते पण शिकली. आता मी काय करू? मी जर कमी जास्त बोललो तर ते मला पटकन उत्तर देते, तुमचीच तर बहीण घर सोडून चालली आली, तुमचीच तर बहीण सासू सासऱ्याले वागवत नाही, मी कोण तुमच्या मायबापाले वागू, मी कोण तुमचं करू, अशी म्हणते बा मम्मी. आता असं उत्तर द्यायला शिकली ते म्हणले सांग आता. आणि तुझ्या तुझं शिक्षण आहे मम्मी. हा, बायकोला मारू नये, बायको घरची लक्ष्मी असते. नाही नाही, मी तुला मारूच शकत नाही मम्मी, कारण पप्पानं कधी तुले मारलं काय? मी कसा माया घरच्या लक्ष्मीले मारीन? लक्ष्मी नाराज होईन ना मम्मी. मी तुले मारतही नाही बा आणि बोलतही नाही. म्हणून तुम्ही तुमचं पाहून घ्या. मी तर एकच सांगतो की गायत्री, तू तुझ्या घरी चालली जाय, म्हणजे तुझी भाऊजाई बी चांगली राहीन. तू जर इथे येऊन पडेल राहिली तर तुझी भाऊजाई बी नखरे करीन. आता याच्या उपर मी काय करू बापा? आपल्या घरी तसंही माणसाची चालतच नाही. बाबाचीच तर कधी तुझ्या पुढे चालली नाही, तर माई काय माया बायको पुढे चालीन?
राकेश, तुला माझ्या जन्माला घातलं रे, मायामुळे ते जग पाहिलं. मी जन्म दिला म्हणून ते स्मिता आली, ते अशा आयुष्यात कुठून आली असती ते. आणि तुम्हाला असं उत्तर देतं. तुला काहीच वाटत नाही का रे राकेश मायाबद्दल? काहीच वाटत नाही का तुला?
मम्मी, अरे तेच ते काऊन तू घडी घडी बोलायला लावतो? आता गायत्री आलीच की नाही सासू सासऱ्याले सोडून तिच्या? आ, आलीच की नाही?
हे बघ दादा, माझ्या मिस्टरला खूप त्याच्या आईबाबाची आवड आहे. माझ्या मिस्टरनं मला सोडून दिलं पण आईबाबाला नाही सोडलं. पण तू आईला असा बोलून राहिला. तू पण बाबाजीला सोडून दे ना मग, सोडून दे ना बाईला. आईबाबाला जवळ कर ना तू.
बरोबर आहे तुय, आई बाबाला जवळ करायला काही हरकत नाही. पण गायत्री, माया लग्नाला एवढे वर्ष झाले, आजपर्यंतही तुझी वहिनी अशी वागली नाही कधी. काय मी काय करू मग? मी आता टाकून देऊ तिले? टाकून देऊ काय? नाही नाही, ती चुकीच्या मार्गावर आहेच नाही. कसं काय टाकून देऊ मी तिले? आजपर्यंत तिची काहीच कंप्लेंटही शिकायत नव्हती. आता हे तुयामुळे आमच्या घरात असं झालं. तुया पाहून पाहून ते असं वागायला लागली.
मग तुला म्हणायचं काय दादा, मी माझ्या घरी चालली जाऊ का? चालली जाऊ का माझ्या घरी? तुम्हाला अडचण होते का माझी? तू मम्मी, मम्मी, मुलीचा अधिकार काहीच नसते का ग? मुलीचा अधिकार काहीच नसते का आई बाबावर? फक्त मुलाचाच असते का मम्मी? ते लोक मला छळतात, मारतात, त्रास देतात, तर त्यांच्या घरी जाऊ का मी? त्यांच्या घरी जाऊ का मम्मी? कुठे जायची गरज नाही आहे तुले, ती माझ्या अजून जिवंत आहे म्हटलं.
ठीक आहे बा, करा मग सैन सुनीचा. आता मी तर चाललो बा. सासू सासऱ्याच्या भांडणात मला नका वडतान करू.
पाहिलं मम्मी, कसा बोलून गेला पाहिलं तो? काहीच वाटत नाही त्याला, काहीच वाटत नाही मम्मी. तो माझी बरोबरी करायला बघते, ती वहिनी माझी बरोबरी करायला बघते, माझी बरोबरी करते ती. थांब तू, दुसरा काहीतरी प्लॅन करायला लागेल मला, दुसरा काहीतरी प्लॅन करायला लागेल. म्हणजे ते कामं करणार नाही आता, है ना? ते कामं नाही करणार. ते मायापुढची बराबरी करते ना, मायापुढचं पाहून करते, मायापुढचा हेवा देवा करते ते. मायापुढचा हेवा देवा करते. आणि तुम्ही सर्वजण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करून नक्की सांगा व्हिडिओ कसे वाटतात. आता उद्या भेटू पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत बाय.